खबर, आनंदाची बातमी फक्त लाडक्या बहिणींसाठी. ज्या हप्त्याची तुम्ही सर्वजण वाट बघू लागले होते, अखेरकार तुमची ती वाट संपली, प्रतीक्षा संपली. हो, प्रतीक्षा संपली लाडक्या बहिणींनो, कारण तीन हजार रुपये वाटप नुकतीच आत्ताच आत्ताच सुरू करण्यात आले. किती? तीन हजार. दोन महिन्याचे आहेत हे. तुमचा डिसेंबरचा हप्ता पकडा, त्यामध्ये प्लस जानेवारी महिन्याचा हप्ता पकडा. या दोन महिन्याचे हे तीन हजार रुपये आहेत जे आज वाटप सुरू करण्यात आलं आहे प्रत्येक बहिणीच्या खात्यामध्ये. यामुळे लाडक्या बहिणी खुश झाल्या. लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत. मोबाईलचे मेसेज चेक करत राहा, अचानकपणे कोणत्या क्षणी तुमच्या खात्यात हप्ता जमा होईल. ओके, चला व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि जास्तीत जास्त बहिणींपर्यंत व्हिडिओ शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद, भेटू पुढील व्हिडिओमध्ये.